लोकसभेतील विरोधी पक्षनेते आणि काँग्रेसचे नेते राहुल गांधी पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र दौऱ्यावर येत आहेत. महाराष्ट्रातील नांदेड आणि सांगली, कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर असणार आहेत. उद्या पाच सप्टेंबर रोजी सकाळी दिल्लीवरून ते थेट नांदेड येथे जाणार आहेत. नांदेड येथील नायगाव येथे काँग्रेसचे दिवंगत खासदार वसंतराव चव्हाण यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेणार आहेत. नांदेड येथील भेटीनंतर ते थेट कोल्हापूरला विमानतळावर जातील. कोल्हापूर येथून हेलिकॉप्टरद्वारे ते सांगली जिल्ह्यातील कडेगावला पोहोचतील. कडेगाव येथे दिवंगत शिक्षण महर्षी, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री पतंगराव कदम यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरण सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. यावेळी राहुल गांधी यांच्यासोबत काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे हे देखील दौऱ्यात सोबत असणार आहेत. लोकसभा निवडणूक प्रचारानंतर पहिल्यांदाच राहुल गांधी महाराष्ट्र दौऱ्यावर येत आहेत. या महाराष्ट्र दौऱ्यात ते महायुती सरकारवर काय हल्लाबोल करतात याकडे लक्ष असणार आहे.